आज जागतिक वकील दिन या दिवशी गोरगरीब वंचितांना न्याय देण्यासाठी आणि लोकशाहीची प्रक्रिया अगदी ताकदीनं राबवण्यासाठी वकिलांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. आणि आमचे तरुण तडफदार दोन आमची जोडी आहे वकिलांची, अधिक जाधव आणि जय जयदीप कुंभार यांना आज वकील दिनादिवशी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा. लोकशाही बळकट करण्यासाठी त्यांनी अहोरात्र झटत राहावं, सर्वसामान्य जनता त्यांच्या पाठीशी कायम राहील आणि सर्वसामान्य जनतेचे आशीर्वाद घ्यावे अशा वकील दिनी या दिवशी शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद.
आज जागतिक वकील दिनाच्या निमित्ताने आज विटा सत्र न्यायालय येथे कार्यरत असणारे आपले सुप्रसिद्ध ॲडव्होकेट माननीय के बी मदने साहेब या या ठिकाणी आज आपण वकील दिनानिमित्त त्यांचा छोटासा सत्कार केलेला आहे. तर वकील साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर दलित, पीडित, शोषित, वंचित या सर्व पक्षकारांनी न्याय मिळवून देण्याची प्रामाणिकपणे भूमिका ते बजावत असतात. ते त्यांची वकिली ही कोणत्याही फीसाठी पक्षकारांना अडवून ठेवण्याची भूमिकाही नाही त्यांची, आणि पक्षकारांना प्रामाणिकपणे न्याय देण्याचा काम होणार असेल तर होणार आहे, होणार नसेल तर नाही असं स्पष्टपणे सांगणारे, कोणतीही दगाफटका आणि फसवणूक न करणारे, पक्षकारांसोबत प्रामाणिकपणे काम करून त्यांचे त्यांना न्याय मिळवून देण्याचे काम हे मदने साहेब करीत आहेत आणि इथून पुढेही त्यांच्या हातून असंच कार्य करत राहो एवढीच आज वकील दिना वकील दिनानिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.